जन्मभर मुंजा राहू मात्र खोटारडी बायको नकोच असं म्हणत दरवर्षी छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात पत्नी पीडित पुरुष, बायकोच्या त्रासाला कंटाळलेले पुरुष पिंपळ पौर्णिमा साजरी करतात. कायद्याचा दुरुपयोग करून पतीच्या कुटुंबाला वेठीस धरणारी, आयुष्य उद्ध्वस्त करणारी पत्नी यापुढे नकोच अशी प्रार्थना ही पिंपळ पौर्णिमा म्हणजेच एक प्रकारे पीडित पुरुषाचा आवाज, पुरुषाची व्यथा मांडणारी एक सामाजिक प्रथा आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही प्रथा पत्नी पीडित आश्रम ही संघटना करते. काय आहे ही संघटना? पिंपळ पौर्णिमा नेमकी का साजरी केली जाते? कारण काय आहेत? सामाजिक प्रश्न काय आहेत? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहतात BakharLive. खरं तर भारतीय न्यायव्यवस्था ही स्त्री प्रधान आहे, स्त्रीच्या बाजूने आहे, मात्र काही वेळा त्या कायद्याचा गैरवापर होताना दिसतो. कायदा आपल्या बाजूने असल्यामुळे स्त्रिया पुरुषांना त्रास देतात हे देखील समाजातलं वास्तव आहे. त्याचं प्रमाण कमी असेल मात्र हेही आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अनेकदा खोट्या तक्रारी, मानसिक छळ, जबरदस्तीची पोटगी आणि सामाजिक टाळेबंदी यामुळेच पुरुष पूर्णतः कोसळतो. सध्या सेलिब्रिटी आणि त्यांचे होणारे डिवोर्स आणि त्यानंतर त्यांच्याकडे होणाऱ्या पोटगीची मागणी हा देखील मोठा चिंतेचा विषय आहे. एकूण ही सगळी परिस्थिती लक्षात घेता समाजात पुरुषांचं अनेक प्रश्न आहेत हे लक्षात घेता खरं तर कोणाचंच शोषण होऊ नये यासाठी कायदे असतात, मात्र कधी कधी कायद्याचा आधार घेत स्त्रीकडून पुरुषाचं शोषण केलं जातं, ही देखील वस्तुस्थिती आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्नी पीडित आश्रम या संघटनेची स्थापना झाली आणि गेल्या काही वर्षांपासून patni pidit purush ashram ही संघटना पिंपळ पौर्णिमा साजरी करते. यातून समाज असेल, सरकार असेल, त्यांचं लक्ष पुरुषांच्या समस्यांकडे, अन्यायाकडे वेधलं जावं यासाठीचा हा घटाटोप असतो. यावेळी पिंपळाच्या झाडाला उलट्या फेऱ्या मारल्या जातात. हे सगळं प्रातिनिधिक असतं आणि निषेधात्मकही असतं. ज्या पद्धतीनं महिलांसाठी चळवळी झाल्या तशाच पुरुषांसाठी सुद्धा गरज आहे. पुरुषांचाही आवाज दाबण्याऐवजी त्यांना ऐकून घेणं, कायद्यात बदल घडवणं आणि सामाजिक मानसिकता सुधारणं यासाठीचं एक पाऊल ठरतं असं याबाबत म्हटलं जातं. देव तरी आमचं म्हणणं ऐकेल या भावनेनं पिंपळ वृक्षासमोर साकडं घालून पुरुषांच्या अश्रूंना आम्ही आवाज देण्याचा प्रयत्न करतो असं पत्नी पीडित आश्रम या संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे म्हणतात. दरम्यान या पुरुष हक्कासाठी या संघटनेच्या काही मागण्या आहेत. यामध्ये पुरुष आयोगाची स्थापना लवकरात लवकर व्हावी, खोट्या तक्रारी विरोधात लिंगनिरपेक्ष कायदेशीर कारवाई आणि शिक्षा व्हावी, प्रत्येक जिल्ह्यात पुरुष तक्रार निवारण केंद्र सुरू व्हावं, पोलीस ठाण्यात पुरुष दक्षता कक्ष तयार करावा, कौटुंबिक वादाचे प्रकरण लवकरात लवकर निकाली काढावं. दरम्यान बायकोच्या त्रासाला कंटाळलेल्या या पत्नी पीडितांच्या व्यथा आहेत आणि त्यांचा मांडण्याचा हा प्रयत्न असतो. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पुरुषांचाही आवाज खरंच समाजात दाबला जातो का?
patni pidit purush असतो का? स्त्रीकडून खरंच पुरुषाचं शोषण होतं का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.